आले माझ्या बाबली. अरे माझ्या तागडी, अरे माझ्या तागडीला कोणी शोधली नाही. हो, हो, हो. अरे शोलू तुला, शोल. थांब बाबली, थांब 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 थांब, मला बॅग ठेवू दे. थांब थांब थांब, घेते. ए कुठं गेला तो? कुठं गेला तो? माझ्या बाबलीला शोधली नाही. अरे शाणे बत्तीने शोधली नाही. अरे थांब, काय करू, इकडे ये. आजा मेरे लाल. अरे ये माझ्या बाबली आली, माझी बाबली आली. अरे ये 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 ये. कोणी मारली? कोणी कोणी मारलं? हिने मारलं, हिने मारलं, हिने मारलं तुला? हं? कोण नाही आला अजून? पप्पा नाही आले, पप्पा नाही आले, नाही आले. तुला खावा आणला, ये इकडं ये. हे बघ, हिने बॅग बघा, बेड बीड कसा घेतलाय पुढं.
अरे
अरे हे बघ, हे बघ, तोंड पकडून घालतोय. काय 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 खाऊ नाही आणलं मला? खाऊ नाही आणलं? सु आणलंय खाऊ बाबुडीला. हे हा बघ टाकले. या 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 या. मम्माच बॉय आ गया, मेरा मम्माच बॉय आ गया. बस पप्पू दे, चल पप्पू दे, पप्पू दे, तू दे, तू दे मला, तू पप्पी दे. नाही देणार तुम्हाला, जा मग. नाही देणार पप्पी. आजा मेरे लाल, ये लवकर. अरे tiger जा, मम्मी चालली गावाला परत, जाऊ दे, तू नाही येत ना. ये, तुला खाऊ पाहिजे. टायगरचं खाऊ कुठे ठेवलं? हे बघ, हे बघ, हे बघ. टन. जा खावा. अजून अजून पाहिजे? मी बोलली ना, माझी तागुली माझी वाट बघत असेल. बबुडी माझी, माझी गप्पुडी मत मत वाट बघते ना. धर बाबुडी. अजून एक, दोन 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 पेढे बाबुडीला. अजून आणले का tiger? फ्रीज मध्ये ठेवते. हा हा का? हे बाई, फ्रीज मध्ये ठेवते. हा बस झाली, दोनच खायचे, जास्त नाही खायचे. ए जागो, जा पाणी पी, जा पाणी. पप्पा नाही आले, बघतोय पप्पांना. नाही आले, कुठे आहेत?
जरा थांबा, जरा तुम्हाला वेळ आलो तुम्हाला.
सुमितच आला आहे ना? सुमित तूच आला ना? पप्पा नाही आले ना? ना आले पप्पा, नाही आले. यांनी बेड बघ कसं करून ठेवलाय या पोरानी. tiger बघ पप्पा आले. tiger tiger पप्पा आले.
माझ्या अंगावर उड्या मार. हे, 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 हे. आता आता आत चल, बाहेर नको, बोलले पाय आणू नको.
दे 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 द्या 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 लवकर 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 लवकर. सगळे आले, सगळे आले, सगळे आले, सगळे आले. बाबुलीला सगळे सोलून गेलेले ना तागुडीला. हा चला चला चला, या घरात येऊ दे त्यांना, घरात येऊ दे. हा चल वलती बस चल. अर्जुन काय नाही आणलं बाबू खायला? बघ सगळा पिशव्यांचा वास घेतोय. कसला वास येतोय तुला? तुला खाऊ दिला ना मी? दिला ना?
तू मच्छीची पिशवी आणली का?
हा आणली टायगरला मच्छी पण आणली.
ओलं झालं सगळं.
अरे त्यात खेकड आहे, खेकड चावल नाकाला तुझ्या. नंतर नंतर आपण खोलूया. अरे म्हणजे बाबुलीची गाबुली कुतू गेलेली मट्टू मट्टू बतुली. अरे tiger बघा, tiger हा बघा tiger. सर्वांना tiger बघायचा होता ना. अरे माझी तागली टाकू परत जाऊ गावाला, जाते जाऊ दे, चालली मरू दे जाऊ दे. हा का ऐकत नाही ना, जाते गावाला. <laughs> नको जाऊ मम्मा, बोलत नको जाऊ जा. त्याच्यामध्ये टाक. हा त्याच्यामध्ये आहेत बघ तागुडी आहे बघ, याच्यात आहेत खेकडी.
या- याच्यात टाकू.
हा मग हे पाणी याच्यात टाक, हे पाणी याच्यात टाक.
अरे याच्यातून बाहेर येतील.
tiger त्याला जाऊ दे, रस्ता अडवून बसलाय हो बाजूला. इकडे ये तागुडी आहे बघ खेकड, खेकड लवकर ये बघायला. हे बघ दादा टाकतोय खेकड. हे बघ तू खाणार खेकड तागुडी? हे बघ तू खेकू खाणार? खाणार ना? हा आता तसंच राहू दे पाणी तेवढं ना.
जिवंत आहेत का?
मग जिवंत आहेत खोलून बघ ना.
सांग ना.
अरे बघ तर ते जिवंत आहेत का मेले आहेत. थोड्याच आणल्या मी त्यासाठी, जास्त नाही आणल्या. टायगरला खेकड आवडते का? खेळायला दे त्याच्याकडे. आहेत का जिवंत आहेत? बघतोय बघा कसा बघतोय बघ कसं. काय आणलंय काय आणलंय हे जिवंत आहे, जिवंत आहे.
आहे आहे, जिवंत आहे.
tiger टाक लवकर. दादा टाक ना सगळ्या उलटे टाक त्याच्यात. tiger ते बघ. ए किती आहेत बघ, एकाचा नांगा बघ. हे लवकर ये आशू बघायला ये. हे बघ tiger जवळ नाही, tiger जवळ नाही, ये ना जवळ ये.
ए घाबरतोय.
जिवंत कशा आणले?
जिवंत कशा आणल्या आम्ही, पकडून आणल्यात पकडून. चाव याला चाव, खेकड याला चाव. ने जवळ, ने ने ने.
अरे बाबा आले डेंजर वाला.
तो बघ तो बघ तो बघ भितरा बघ. ए थांब, असं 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 करून त्याला फसव ना फक्त, त्याला असं करून फसव ना.
ए ए, हात पकडेल तो.
ए त्याचा नांगा बघ, हा बघ हा मोठावाला ना, ही हा बघ.
आम्ही खाणार.
नको तसं येईल आणि बाहेर पळला. एकदा एक गेलेली टॉयलेट मधून पळून.
ए बाबा,
हा ना. tiger हे बघ, ही बघ खेकड, लवकर या
tiger इकडे या.
इकडे लवकर.
आता पाय बोलले आले तिथे पाय तिथं बारणार.
हो ही खेकड बघा किती मोठी आहे, एक सहा आहेत बरोबर.
कोणती?
ही बघा ही वाली किती मोठी आहे.
मग ती काय करते?
मोबाईल पकडायची आहे माझा. येते बघा आली बाहेर. टायगरच्या टायगरच्या अंगावर टाका, टायगरच्या अंगावर सोडा एक, एक सोडा ना नांगा सोडा, एक नांगा तोडा एकाचा.
चावेल चावेल.
सहाच आहेत.
हा पळाली का काय गाडी बिडीत नाही ना? हा नाही ते चावला ड्रायव्हरला पाया बियाला.
गाडी चालवताना
ब्रेकच लागेल चांगलाच. तो बघा मित्र बघा, ओ त्याचा नांगा तोडा आणि याच्या इथे सोडा ना जरा, बघा याची मजा. आणि आण त्याला आण.
चाव चावायला चाव.
बारीकवाल्याची, बारीकवाल्याचा नांगा तोडा.
हे बघ की कशी चावायच्या प्रयत्नातच आहे.
तो बघा ना कसा.
हा
चावल.
चावायच्या प्रयत्नातच आहे ती.
हा.
ए अहो एक पकडा ना, अहो ती पकडा झाली, तो पकडाला तुम्हाला. tiger पण बघतोय.
धर.
हा हा नांगा तोडा, नांगा नको नको, नांगा तोडा पहिले
धर रे.
त्याला काय मी काय
त्याला.
तोड ना, तोड दीदी.
करू?
नाही नाही, हा असं नांगा तोडा. हा तोड.
त्याच्यात टाक ना आणि तोडून.
अरे वा, तुला पण येतात तोडता. वा वा, champion, I am a Complan boy.
ए पकड.
हा आता आता बाजूला व्हा, हो बाजूला व्हा आता. हा थांब सुमित, tiger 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 फेकू नको, हा, फेकू नको, जवळ ने ना.
नाही नाही, अरे हे पाणी येते का? सगळं पाणी पडतं.
हा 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 पडू दे जा, पुसू आपण. अरे खेकडे याच्या खाली गेली गेली, आता भेटायची नाही.
अरे चावत नाही रे,
अरे ती चावत नाही, तुला हुशार, त्या खोलीत टाक बोललेली तुला.
तिथं काढलंय ना ते नांगा.
बेडच्या खाली जायला इकडं. tiger ये इकडं, लवकर ये, लप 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 लप, माझ्या मागे लप, माझ्या लप लप. हा लप इथं. खेकड टाकतो तुझ्या अंगावर, तुझ्या अंगावर खेकड टाकतो. टक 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 टक.
चल, चल, tiger.
बाहेर गेली रे ती, एक गेली बघ संडासात. ए आली ग.
ए अरे अरे हा, ए अरे नंतर पकडू.
संडासात गेली. अरे अरे संडासात गेल्या. अरे गेली गेली गेली. ए लवकर लवकर. अरे त्या ओलातून जाईल बाहेर.
अरे तो डेंजर वाला आहे रे.
डेंजर tiger आपल्या खेकडी पळायला लागल्यात. बाहेर कशी आली ती गेंडी आहे गेंडी.
नशीब कोणाला चावली नाही.
tiger तिला भूक भूक तिला भूक भूक.
काढ रे, तोड फटाफट, त्याची टांगे तोडून टाक, तिथे ठेव.
आधीच माझ्या नांगा तुटल्या सकाळी.
tiger ती पण मोरीत गेली. हा जा जा.
ए याचं नाक बीक धरल.
हे ही बघ इकडे आहे tiger. ती बघ ना. नको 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 tiger, नको नको. चल का बाहेर चल. नको बाबा, नाकाला धरल फुकटची.
बॅकडोर काढली
दिली बाहेर.
समीर आता हिला काय करायचं आपण? कशी काढायची हिला बाहेर? नळाच्या मागच जाऊन लपून बसली बघा. अगं ए बाई ये ना बाहेर.
अरे ती एकदम पोझिशन मध्येच आहे. तिला जरा पण काय करायला जाणार ना ती धरणार.
काय? ए मम्मा, ती दुसरी पण येते.
दुसरी पण
नाही, ती नाही येत बाहेर, जाम करून तिला काढ बाहेर.
तिथं तिचे नांगे तोड.
हिला इथे इथे त्याच्यावर.
tiger बघा माझा कुठे लपलाय.
ये लय कडक पकडते बघ.
हा पकडू दे, पकड तिला हात धरून आण असं ओढत ओढत बाहेर.
पाहिजे.
ए अरे तू काय तिला आंघोळ घालतोय?
बाहेर या, बाहेर या, बाहेर या.
अरे ते प- ते बघ तिकडून पण पकडल.
दुसरी काठी देऊ का?
दोन काटे
लय कडक पकडते, लय कडक पकडते.
इकडून दुसरी येईल.
थांब, दुसरी यायची बात आहे. उचललं अशीच तिला ती उच-
थांब ना, तिला तिचा नांगात तोडतो.
तोडून टाक रे त्याच्या नांग्या बिंग्या फटाफट, पाय बी सगळे यांची तोड रे, तिथंच तोडून नांग्या बिंग्या तोडून टाक.
tiger जाऊ नको tiger. ए याला नको जाऊ देऊ. समीर तो बघ तो चाललाय, त्याच्या नाक पकडायला. जाऊ देऊ नको. tiger इकडे ये.
टॉयलेटचा दरवाजा बंद कर.
हा नाही तर ती त्याच्यात जाईल, तिकडून येईल आणि
ए दरवाजा बंद करतो. पकड ना, पाठून पकड.
अहो तुम्हीच पकडा, तुम्हीच पकडा, तुम्हीच पकडा, माझ्या बोटाला लागले.
नको.
हा ना
पकडली पकडली. ही तू बाजूला हो रे, तू बाजूला हो रे, तू बाजूला हो. अरे बाजूला आली बाजूला. आहेत गप्पा गप. खेकड पकडतोय आमच्या घरात, खेकडी आले आता गप्प बस. हा, तो बघ, हा बघा कुठं जाऊन लपलाय.
काठी हे बघ, काठी आहे, काठी कशी पकडून ठेवली.
बोल ना.
ए बघ काठी पकडले कशी. तोड तोडा तोडा.
नाही सोडत.
लय वळवळ केली तिने.
हा ना, ही तुटत पण नाही.
बापरे.
हो का?
हा आता ती सोडा टायगरच्या अंगावर सोडा, सोडा.
थोडा काय सगळं घाण करते बघा खाली.
हे बघा, हे बघा, हा कुठे लपलाय हा बघा.
ए समीर, हे हे नाही का दोन सगळ्याचे पाय तोडून ठेव. तोड पटापट.
हा ठेव ठेव. कुठे आहे? हे बघायला tiger बघायला लवकर. हे बघ, हे बघ,
पाण्याचं टप इथं कशाला ठेवलं? अडचण
भूक तिला, भूक भूक तिला पहिले भूक.
तोड दे.
वरड तिला,
अरे पाण्याची बाटली दिली होती ना थंड आता.
वरड tiger, वरड वरड लवकर, मार वरड मग तिला, खेकडला वरड लवकर लवकर वरड वरड. या इकडं, हिला वरड. ही बघ, ही बघ, ही बघ, ही भागून जाते तागुली. काठी, अरे काठी दे इकडं. ए कुत्री या काठी घेऊन पळायला. खेकड टाक त्याच्या अंगावर, टाक टाक.
अरे ना आता काय करू?
काही नको करू त्या खेकडीनं, टाक लवकर.
तो मेनवाला कुठे गेंड्या?
हा बघ इथं आहे, काढला त्याला, त्यालाच पकड.
ही बाई.
ए, ए, पकड लवकर पकड, नांगे नाही तुटलेत.
अरे मग थांब ना, सोडू नका मम्मी.
सोडू
नको सोड.
सोडू. हा तोड त्यांच्या नांगा. तोच पण अंगा मागात बसा पळतोय. लय खेकडी चपळ आहे की हा. हा आणि इकडे आणि इकडे ना टायगरची ताण ना. टाक याच्या अंगावर. हे बघ, हे बघ, हा बघ, हा बघ, हा काट्या खातो. टाक याच्या अंगावर, टाक टाक याच्या अंगावर. ठेव तिथं, ठेव ठेव तिथं पायाजवळ ठेव तिथं. चाव खेकड, चाव यायला चाव. ए, बाई, ताबडी पळ, ताबडी पळ.
पाय पाय तोडलं.
बघ. चु, चु, चु. चाव यायला चाव. <laughs> आता का, आता का, आता का? <laughs>